एकतर मला लवकर रेडी करून द्यायचे डेकोरेशन. मी अर्धवट माझे बलून डेकोरेशन करून आता हे म्हटले मला स्टेज लावायचे, तोपर्यंत थांबा. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला डेकोरेशनची ऑर्डर किड्स बड्डेची आहे, जी आहे रावेतमध्ये. तर मी माझं सगळं आवरून आता निघाले पिंपरीच्या दिशेने. गावाकडून आल्यानंतर माझी ही पहिली ऑर्डर आहे आणि याच ऑर्डरसाठी मी गावाकडून थोडं लवकर आलेली आहे. गावाकडून येण्या अगोदर मी जेव्हा पेट्रोल भरलं होतं तेव्हाच भरलेलं होतं. त्यानंतर मी आल्यानंतर दोन दिवसामध्ये पेट्रोल भरलं नव्हतं, त्यामुळे मी आता पहिले पेट्रोल भरून घेतलं आहे. मला लोकेशनवर पोहोचायचं आहे चार वाजता आणि मी निघाले घरून अडीच वाजता. डेकोरेशनला लेट होऊ नये म्हणून मी अडीच वाजता निघालेले, जेणेकरून माझं सगळं वेळेच्या आत होऊन जाईल. आता मी आहे मोरवाडी चौकामध्ये. इथं थोडंसं ट्रॅफिक होतं. ट्रॅफिक निघाल्यानंतर मी आता आहे शगुन चौकच्या ब्रिजवरती. शगुन चौकमध्ये आता हे जे लोक आहे राईट साईडचे ते सगळे रॉंग साईडने येत आहेत, तरी पण हळू गाडी चालवत नाही आहे. ॲटलिस्ट आपण रॉंग साईडने येतोय तर थोडंसं हळू गाडी चालवावी. ख्रिसमस जवळ आलेला आहे तर यांनी आता सगळं ख्रिसमसचं जास्त लावलेलं आहे आणि आतमध्ये पण कस्टमर हे जास्त ख्रिसमसवालेच होते. माझे बलून्स मी सांगितले कोणते घ्यायचे. आज सॅटर्डे पण आहे आणि ख्रिसमस जवळ आलेला आहे तर त्याचे कस्टमर थोडे जास्त होते तिथे. मटेरियल घेऊन मी निघाले आता चिंचवड गावाकडे. मी लवकर निघालेले आहे घरून म्हणून मला जास्त काही गडबड नाही. मी हळूहळू जात आहे आपलं. कितीही लवकर निघालं आणि वेळेच्या आत निघालं तरी पण वेळेवर काहीतरी गोंधळ होतोच, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. आता आपण आहे रावेतमध्ये. रावेतमध्ये पण थोडंसं ट्रॅफिक होतं इथे. थोडं पुढे गेल्यानंतर आलेलं आहे आपलं लोकेशन स्कॉट लॉन्च. हे या अगोदर पण मी इथे डेकोरेशन केलं होतं. एंगेजमेंट डेकोरेशनची ऑर्डर होती. इथले जे मॅनेजर आहेत ते माझ्या ओळखीचे होते. दोन चार वर्षापूर्वी खराडीला मी एक डेकोरेशन केलं होतं आणि तिथून माझा त्यांनी नंबर घेतला होता, त्यामुळे त्यांच्याकडे तो नंबर होता. मी पोचलेले आहे लोकेशनवरती आणि हे पॅनल्स रेडी करून ठेवले होते त्या सरांनी. इथे येऊन कळालं की लाईटच नाही आहे. बराच वेळ टाईमपास केल्यानंतर मी खाली जाऊन विचारलं तर ते सर म्हणाले आमच्या इथली लाईट तर कधी जात नाही. तिथे ज्या रिसेप्शनला मॅडम होत्या त्या म्हटल्या की लाईट गेली. ॲक्च्युली झालं होतं ट्रिप, त्यामुळे ते एम सी बी खाली पडलं होतं. आता ते चालू केलेलं आहे आणि मी करत आहे डेकोरेशन. यामुळे माझा आता अर्धा पाऊण तास वाया गेलेला आहे. वेळ वाया न घालवता मी केलं आहे आता बलून फुगवायला चालू. एकटा असल्यामुळे समजत नाही मोबाईल कुठं प्लेस करावा आणि शूट करावा. आता मी बलूनचे जे आर्क करायचा आहे तो मी रेडी करून ठेवला आहे आणि आता ते लोक आले, ते म्हणतायत मला स्टेज लावायचं आहे, तर मला स्टॉप व्हावं लागलं.
आता जवळजवळ झालेले आहे साडेचार आणि मला डेकोरेशन साडेपाच पाचच्या आत करायचं होतं, पण लवकर येऊनही मला थोडंसं यांच्यामुळं लेटच होत आहे. खरं तर मी येण्या अगोदर यांनी स्टेज लावून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे मला डेकोरेशनसाठी रेडी राहिलं असतं. वेळ कमी असल्यामुळे मी मध्ये शूट नाही केलं. आता माझं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. मला फक्त पॅनलवरती बलून्स लावायचे सांगितले होते आणि साईडला थोडे बलून लावायचे सांगितले होते, पण मी सगळीकडे बलून्स लावून दिलेले आहे. मला जेवढं काम दिलेलं आहे मी त्यापेक्षा कधी पण एक्स्ट्राच करत असते. मला वाटतं पन्नास एक बलून एक्स्ट्रा लावल्याने काही होत नाही.
डेकोरेशन
तर रेडी झालेलं आहे, पण मला ते जोलवाले सर म्हणाले की तुम्ही कस्टमर येईपर्यंत तिथे थांबा. मी अर्धा पाऊण तास थांबले. मग मी सरांना कॉल केला आणि म्हटलं सर एक तास झालं तरी कस्टमर नाही आलेले. सर म्हटले ठीक आहे तुम्ही जा, मी कस्टमरला सांगतो. मी निघाले आता माझ्या घरी जायला.
सांगतो.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.